भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी शहरात बागेश्वर बाबा यांचा सत्संग सुरू असून बागेश्वर बाबा यांनी मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्याबद्दल टीका केली आहे. टीका करतानाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाल्याने आता परमात्मा एक मंडळाचे असंख्य सेवक दुखावले गेले. त्यामुळे भंडारा गोंदिया जिल्ह्यातील शेकडो सेवकांनी आपल्या हद्दीत येणाऱ्या पोलीस स्टेशन गाठत बागेश्वर बाबा यांच्यावर गुन्हा दाखल करावा, नाहीतर त्यांनी जाहीर माफी मागावी यासाठी तक्रार नोंदविली आहे. अन्यथा मोवाडी येथे मोठा आंदोलन उभारणार असल्याचे सेवकांचे म्हणणे आहे. अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती हा या धर्माचा सिद्धांत असल्याचे सेवक सांगतात.
देते हैं। हमें कोई बता रहा था कि यहाँ की परंपरा में एक ऐसे वो हनुमान जी के ही साधक हैं लोग, पर वो माता पिता को नहीं मानते, वो राम जी को नहीं मानते, राम राम नहीं बोलते। हमें उनसे कोई बुराई नहीं है, उनकी शुद्धता को हम प्रणाम करते हैं, लेकिन इतना कहेंगे वो हनुमान भक्त हो ही नहीं सकता जो राम का प्यारा ना हो। वो स्वप्न में भी हनुमान का सेवक नहीं हो सकता जो माता पिता को नहीं मानता, ना तो वो कोई संप्रदाय हो सकता है, वो शुद्ध धर्म विरोधी परंपरा हो सकती है।
मोहाडीला बागेश्वर धाम याचा कार्यक्रम चालू आहे. यामध्ये आमचे महान त्यागी बाबा जुमदेव यांच्याबद्दल त्यांनी अपशब्द वापरला और धर्माच्या विषयी त्यांनी वाईट बोलले. त्याच्याबद्दल आमच्या म्हणणे आहे की त्यांनी आमच्या बाबाची लाईव्ह माफी मागावी आणि आपला कार्यक्रम त्वरित बंद करावा, नाहीतर परमात्मा सेवक तीव्र आंदोलन करतील. सगळ्यांची माझी त्यांना मंडप आयोजकांना हीच विनंती आहे आणि या अगर त्याच्यावर कारवाई केली नाही तर प्रशासक याची जिम्मेदार राहतील, एवढीच आमची सगळ्यांची सेवकांची विनंती आहे. सेवकांच्या तर्फे मी सगळ्यांना सांगत आहे.
मी मानव धर्माचा सेवक आहे आणि या मानव धर्माच्या विरोधात ज्या बागेश्वर धाम महाराजनी ते विरोधात शब्द आमच्या गुरुवाबद्दल महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्याबद्दल जे अपशब्दाचा वापर केलेला आहे आणि या मानव धर्माचा अपमान केलेला आहे, आमच्या गुरुवाचा अपमान केलेला आहे, या अपमानास्पद शब्दाचा वापर त्यांनी जो केलेला आहे मीडियाच्या माध्यमातून, या प्रवचनाच्या माध्यमातून, त्याच माध्यमातून त्यांनी आमच्या गुरुवाची आणि मानव धर्माच्या सेवकांची माफी मागितली पाहिजे. जर त्यांनी या शब्दाची माफी जर मागितली नाही तर त्या परिसरामध्ये तीव्र आंदोलन होईल आणि जर तीव्र आंदोलनावरही जर प्रशासन याची दक्षता घेत नसेल आणि उद्या कमी जास्त झाला तर याच्यासाठी सर्व परी जबाबदार पूर्ण पोलीस प्रशासन, इतर प्रशासन हे राहील.